आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर आता शहरात ठिकठिकाणी विजयी उमेदवारांच्या स्वागताचा आणि सत्काराचा उत्साह पाहायला मिळत आहे. याच उत्साहाचा एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक सदोतीस आणि अडोतीस मधील नवीन निवडून आलेल्या नगरसेवकांचा भव्य जाहीर सत्कार सोहळा नुकताच पार पडला. पाहूया या विशेष कार्यक्रमाचा सविस्तर अहवाल. पुणे महानगरपालिका निवडणुकीत जनतेने दिलेल्या कौलानंतर नवीन निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचा सन्मान करण्यासाठी इच्छापूर्ती गणेश दत्त प्रतिष्ठानाच्या वतीने एक भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे माननीय आमदार श्री भीमराव अण्णा तापकीर यांच्या शुभ हस्ते सौ वर्षाताई विलास तापकीर, प्रभाग सदोतीस, सौ प्रतिभा रोहिदास चोरगे, प्रभाग सदोतीस, सौ सीमा युवराज बेलदरे, प्रभाग अडोतीस, सौ स्मिता सुधीर कोंढरे, प्रभाग अडोतीस, श्री बाळासाहेब धनकवडे, प्रभाग सदोतीस, श्री संदीप बाळासाहेब बेलदरे, प्रभाग सदोतीस, श्री अरुण भगवान राजवाडे, प्रभाग सदोतीस सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला इच्छापूर्ती गणेश दत्त प्रतिष्ठानाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब थोरात, श्री रामचंद्र जाधव, ॲडव्होकेट सचिन साळुंके, श्री प्रवीण गिरमे यांच्यासह प्रतिष्ठानाचे सर्व संचालक आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांना मोलाचा सल्ला दिला. पुणे शहर आणि परिसरातील अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा maharashtranewsmarathi.